गणपती बाप्पा मोर्या ते गणपती बाप्पाचा या बारावा स्थापना दिवस आहे बारावं वर्ष आहे दोन हजार तेरामध्ये सुरुवात केलं होतं आम्ही त्या गणपती भगवानचा आम्ही स्थापना या ठिकाणी केली होती त्या स्थापना दिवसनिमित्त या ठिकाणी दरवर्षी आठ ते दहा हजार लोकांना मी ते महाप्रसाद भंडारा होतो आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे शिवसेनेचा आणि मागच्या चाळीस वर्षापासून मी एक सामाजिक कार्य कार्यकर्ता म्हणून शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये काम करतो बाळासाहेबाच्या विचारावर प्रेरित होऊन आम्ही समाजाला काहीतरी देणं लागतो निसर्गाचं आम्ही काहीतरी उद्देश घ्यायला पाहिजे ते घेऊन आम्ही समाजाला काहीतरी देणं लागतो म्हणून अहिषके समाजक्की राजकारणाच्या हेतूने आम्ही दरवर्षी आम्ही महाप्रसाद भंडारा इथं आयोजन करत असतो आम्ही यावर्षी योगायोगानं योगा आता विधानसभा या पुढच्या महिन्यात दोन महिन्यामध्ये आहे त्या सुद्धा मी एक उत्तर नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये मी सुद्धा इच्छुक आहे आणि पक्षाला मी मागणी केलेली आहे पक्षानं जर मला तिकीट दिलं द्या, तर शंभर टक्के मी अजून जास्त लोकसेवा करेन असे गणपती देवाचरणी तर प्रार्थना करतो आणि त्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगू इच्छितो आपण म्हटलं की आपण इच्छुक आहे पण नांदेड उत्तरमधून भरपूर इच्छुक आहेत महाविकास आघाडीकडून तर आपली वर्णी लागेल का आपल्याला असं वाटतं का मला असं असं वाटतं नांदेड उत्तर मतदारसंघ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडे राहणार आहे काय की पूर्वी ही जागा शिवसेनेचीच होती आणि पूर्वी जागा शिवसेने जिंकलेली आहे पण काय मागच्या आमदारांनी गद्दारी करून आमच्यासोबत गद्दारी केली आणि बैमानी केलेली आहे त्याचा धडा आम्हाला त्यांना शिकवायचंच आहे म्हणून ही जागा शिवसेनेकच राहील असं मला पूर्ण खात्री आहे असं मला वाटतं की मागच्या चाळीस वर्षापासून मी या पक्षामध्ये काम करतो आणि मी निश्चयनं काम करतो कुठल्याही मला बरेच बरेच आमिष या या दुसऱ्या पक्षाला आलेले आहेत पण त्या आमिषाला मी बळी न पडता हे बाळासाहेबांच्या विचाराला मी प्राधान्य दिलेले आहेत म्हणून मला असं वाटतं की यावेळेस पक्ष माझ्या नावाचा शंभर टक्के विचार करेल आणि मलाच तिकीट देईल असं मला खात्री आहे पक्षाने संधी दिल्यास तुम्ही जनतेची काय सेवा करणार पक्षाने मला संधी दिल्यास तर जनतेची मी आहे ना मनापासून भरपूर सेवा करणार आहे जनतेची जे अडी अडचणी आहेत त्यांच्या समस्या आहेत अनेक समस्या नांदेड भागामध्ये आहे प प्रथमतः नांदेड भागामध्ये गोदर नदी वाहते त्या गोदर नदी जवळजवळ वीस ते बावीस नाले त्या नदीमध्ये ना वाहत असतात आणि मागच्या काळामध्ये या शासनालासुद्धा शासनाने बावीस करोड रुपये यांना दिले होते पण ते बावीस करोड रुपयाचे त्यांना विलेवड लावून या नदीचं कुठलंही कार्य केलेलं नाही नदीमध्ये आजही सुद्धा बावीस नाले वाहत आहेत नांदेडमध्ये वर्धारीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे रस्ते छोटे मोठे आहेत नांदेडमध्ये मोठे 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 दोन तीन दोन ते तीन चार मोठे ओव्हरब्रिज लागणार आहेत ते तेही फार मोठी समस्या आहेत नांदेडमध्ये विनापरमाने आठवे भरपूर चालत आहेत त्या ऑटोचे मोठे भरपूर समस्या आहेत अशा अनेक समस्या नांदेडमध्ये आहेत त्या समस्या आम्ही ती मार्गाला प्रयत्न करूया जशी महानगरपालिका झाली तशी मनपाने आजपर्यंत सिटी काळात चालू आहे आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू की जनतेला कुठल्या कुठल्या प्रकारे सेवा करण्यात येईल त्या सेवेमध्ये हा सिटी बस जर सेवा लागत असेल तर ते बी आम्ही प्रयत्न करूया आपलं तुम्हाला वचन जनतेला मला एवढं सांगायचं आहे की ह्या ह्या राज्यावर आमचे शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री हाच राज्य चालू शकतात हाच जनतेची सेवा करू शकतात त्यांनी आल्या आल्याबरोबर शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जमुक्ती केली होती आणि सरसकट कर्जमुक्ती केली होती विमा विम्याच्या ठिकाणी त्यांना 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 प्राधान्य दिलं होतं त्यांना विमा मंजूर करून दिला होता त्यांच्या ज्या वेळेस त्यांच्यावर अठी वर्ष झाली होती अठ्ठे वर्षे भाग त्यांना मदतसुद्धा भरपूर केली होती म्हणून जनतेचा एकच कैवारी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना मुख्यमंत्री आम्हाला करायचं आहे जनतेला विनंती करतो की त्यांच्या माध्यमातून तुम्ही त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्हाला मदत करा आम्हाला मतदान करा आणि ह्या राज्यावर शिवसेना उद्या बाळासाहेब ठाकरे यांचा सत्ता येऊ दे अशी तुझ्या मला विनंती करायची जय